काय
शेंडे खोडतात अशी शेंडा बाहेर बाहेर
ते शेंडे तोडली तोडली या योग्य आहे काय?
इकडे बघा, आता हे आपण इथून शेंडे खुडले की नाही?
हो.
आता या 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 झाडाचा प्रयोग केला आपण, एक शेंडा खुडला. आता या झाडाला समजा हे वरे येथून इकडे जे पंधरा वीस फळफांद्या लागायचे होते ते काय झालं?
बंद झाले.
स्टॉप झालं. ते शेंडे बांधलेला प्लॉट आहे बघा. त्याला काय करा, जिथून बांधले तिथून फळफांद्या मोजा बरं किती आहेत?
आहेतच पाच पण दहा पंधरा आता पात्या आहेतच त्याला, म्हणजे डांगा.
हा हा डांगा डांगा
आणि त्याला पंच्याहत्तर ब- पात्या सहज लागतात बोंड.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बारा,
आहेत ना?
हा बारा तेरा आहेत, आपण दहाच पकडू.
तेरा आहे. हो.
दहा जर म्हटलं पाच जरी बोंड लागले तर किती व्हायले?
पन्नास बोंड येऊन जाणार.
हा पन्नास व्हायले. आणि दहा लागले तर शंभर बोंड.
दहा शंभर
जेव्हा एक कापूस बारा फूट होईल तेव्हा त्याला लागतील ना शंभर बोंड वरेच.
लागते ना.
तर याला याला वरे बोंड येतील का आता?
नाही येणार.
हे आता हे तुम्ही प्रयोग कोण्या कोण्या अंतरामध्ये करता शेंडे तोडायचा? कमी अंतरामध्ये.
आमचं अंतर म्हणजे जास्त नाही, साडेतीन चार.
अश म्हणजे त्याच्या आमच्या बोटात बोटात आहे साडेतीन फूट.
हो हो तर कमी अंतरामध्ये करता ना.
हा.
आता हे हे तोडल्यामुळे काय झालं? हे कोणीकडे वाढायला?
इकडे.
इकडे वाढायला. तुम्ही इकडे अंतर किती लावलं?
साडेतीन.
साडेतीन.
साडेतीन फूट. अंतर लय मोठं नाही तुमच्या वाटतं.
हा एकाला एक फीट झाला.
नाही.
म्हणजे हे इकडं याला तुम्ही काय करायले, तुमचं उत्पादन कसं कमी होते या याच्याकडे तुमचं जास्त दुर्लक्ष म्हणजे लक्ष आहे.
हम्म.
म्हणजे आपलं उत्पादन आपल्याला सात आठ क्विंटलच्या वर वाढायला नाही पाहिजे, त्यासाठी आपले हे प्रयोग आहेत. तुम्हाला उत्पादन सातच्या वर घ्यायचं नसेल तर हे शेंडे खुडायचे सात आठ क्विंटलच्या वर. म्हणजे
वर नसेल घ्यायचं तर कमी घ्यायचं असेल.
हा कमी उत्पादन घ्यायचं असेल तर, कारण हा, कमी जर घ्यायचं असेल तर मग हे शेंडे खुडायचे.
हा, कोणाला पाहिजे कमी. कमी कोणाला पाहिजे बाबा.
आपल्याला कसं आहे, सरळ सल्ला शेतकऱ्यांना पटन झाली आता.
हे आमची जमीन टोटल पूर्ण काळीची आहे म्हणा, एकदम काळी जमीन आहे.
हो, ते बोंडसड येते ना त्याच्यात.
हम्म.
आता मी तुम्हाला म्हटलं इथून की बुवा तुम्ही टॉनिक नका टाकू, आणि दुकानदाराकडे गेले, दुकानदारही म्हणलं तुम्हाला टॉनिक नका टाकू, एखादा सांगते आपल्या पद्धतीने.
आणि हम्म.
पण आपण काय म्हणतो त्याला, तू शहाणा लय झाला, देशी तर दे म्हणतो, नाही तर दुसरीकडे जाऊन घेतो समजा.
हो.
हा.
आपल्याला काय आहे, वाढवायची लय स्पर्धा आहे. आता यांनी दोन बॅग टाकले की तुम्हाला करमतच नाही. तुम्ही काय करता, त्याचं मागून असलं की करमत नाही तुम्हाला प्लॉट वाढायला.
तीन बॅग
तुम्ही काय करता, चार टाकता, तीन टाकता, याच्यापेक्षा पुढे नेऊन घालताच तुम्ही पंधरा वीस दिवसात. पुढे नेऊन घातलं म्हणजे काय झालं, हे अंतर वाढलं
वाढलं.
वाढ
वाढलं. मग लय वाढलं की मग आपल्याला ते प- हे वाटते, वार याला थांबवा लागते, म्हणजे मग काय मारावं.
लिओची चमत्कार.
हा मग लिवोसिन चमत्कार मारायचा. म्हणजे याला पहिले पळवायचं लय, नंतर याला थांबवायचं. म्हणजे पळवायचा खर्च व्हायला आणि थांबवायचा व्हायला.
हम्म.
त्याच्यामुळे याची जे वाढ आहे हे फक्त तीन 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 बोट आपल्याला आपल्या शेतामध्ये कापसाचं झाडच सांगते ना तुम्हाला, मी किती जरी सांगलं. बघा हे क्रॉस फळफांदी आली, येथून दुसरी क्रॉस फळफांदी आली, याचा कालावधी आहे चार दिवसाचा.
हा.
या चार दिवसामध्ये आता हे बघा, हे दोनच बोट अंतर पडलं तर इथं खत कमी झाले तुम्ही समजायचे. समजा इथं जर तुमचं अंतर चार बोट पडलं तर तुमचे खत जास्त व्हायले.
जास्त झाले.
हा तर मग तिथं कालावधी लेट करायचा खताचा.
हम्म. हम्म.
येईन.